नमस्ते, Memon Fast News में आप सभी का फिर से एक बार स्वागत. विरार रेल्वे ब्रिजवर पतीचा पत्नीवर जीवघेणा हल्ला. घरगुती वादातून पतीने पत्नीवर विरार रेल्वे स्टेशन ब्रिजवर चाकूने जीवघेणा हल्ला केला. यावेळी प्रवाशांनी मध्यस्थी केल्याने पत्नीचा जीव वाचला आणि पती पोलिसांच्या हाती लागला. ही घटना सकाळी 7च्या सुमारास विरार रेल्वे ब्रिजवर घडली. सकाळच्या वेळेस विरार रेल्वे स्टेशन आणि ब्रिजवर प्रवाशांची प्रचंड गर्दी असते. त्या गर्दीत कामावर निघालेली पत्नी वीरशिला शर्मा हिच्यावर पती शिव शर्मा याने पाठीमागून येऊन चाकूने हल्ला केला. शिवाने तिच्या मानेवर आणि हातावर चाकूने सपासप वार केले. सुदैवाने यावेळी ब्रिजवर असलेल्या प्रवाशांनी हिंमत आणि प्रसंगावधान दाखवून शिवाला यशस्वीपणे रोखल्याने वीरशिलाचा जीव वाचला आणि शिवाही पोलिसांच्या हाती लागला. जखमी वीरशिलाला विरारमधील संजीवनी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. तर शिवाला विरार येथे रेल्वे पोलिसांनी ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली आहे. प्राथमिक चौकशीत घरगुती वादातून शिवाने वीरशिलावर हल्ला केल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. दरम्यान महिलेवर हल्ला करण्याची वसईतील ही तिसरी तर विरारमधील दुसरी घटना आहे. 18 जूनला सकाळी 8:30च्या सुमारास 29 वर्षीय रोहित यादव यांनी आरती यादव 22 वर्षीय हिची वसई पूर्वेकडील गौराईपाडा चिंचपाडा परिसरात लोखंडी पाण्याने डोक्यावर घाव घालून हत्या केली होती. धक्कादायक बाब म्हणजे गर्दीने गजबजलेल्या रस्त्यावर रोहित आरतीची हत्या करत असताना तिला वाचवण्याचा प्रयत्न करण्यात आला नाही, अन्यथा आरतीचा जीवही वाचला असता. त्यानंतर विरारमधील फुलपाडा येथील साईनाथ इमारतीत राहणाऱ्या धनश्री आंबडसकर वय वर्ष 32 या विवाहितेची तिचा प्रियकर शेखर कदम याने 25 जूनच्या दुपारी तिच्याच घरात कुणीही नसताना गळा दाबून हत्या केली होती. त्याआधी 10 जूनच्या सकाळीच पालघर तालुक्यातील मुरबे येथील 19 वर्षीय स्नेहा चौधरी हिची तिचा प्रियकर 21 वर्षीय तांडेल याने दगडाने मारहाण करून नंतर तिला खाडीच्या पाण्यात बुडून ठार मारले होते. एका पाठोपाठ एक घडलेल्या घटनेने खळबळ माजली असून महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्नही ऐरणीवर आला आहे. धन्यवाद. चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब ज़रूर करें.